नमस्कार मित्रांनो, की आपण मागच्या वेळेस बघितलं बघा की शेळी पालनातून शासनाने जे आपल्याला सवलती दिल्या ते आपण बघितले. पण आता दुसरा एक विषय असा आहे मित्रांनो की जे कोंबडी फार्म आहे आपल्याकडं, की आपण जे शेतकरी का छोटे मोठे शेड तयार करतो, त्याच्यात कोंबड्या पाळतो आणि बॉयलर कोंबड्या आपण जास्त पाळतो. म्हणजे त्याचे फायदे काय आहे की बाबा ते लवकर लवकर येतं, 40-45 दिवसामध्ये ते निघतं आणि आपल्याला 40-45 दिवसात लगेच पैसा मिळतो. पण होतं काय की 40-45 दिवसात ते आपण बघतो, पण त्याची जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला त्याच्यातून नफा मिळत नाही मित्रांनो, की <coughs> थोडं असल्यामुळं. पण कोंबडीची अशी एक जात आहे मित्रांनो की पहिलं कसं राहायचं, गावरान कोंबड्या राहायच्या आपल्याकडं आणि प्रत्येक त्या गावरान कोंबड्या अशा राहायच्या की बाबा त्या झाडावर पण रात्री राहायच्या. कारण आमच्याकडे ना, माझ्याकडे एक 100-200 कोंबड्या राहायच्या म्हणजे गावरान, आणि त्याची जी अंडी म्हणजे त्यावेळेस इतकी काय त्या अंड्याला किंमत नव्हती किंवा त्या याला पण किंमत नव्हती. कशाला म्हणतो आपण की मटणाला पण, त्या कोंबड्याच्या मटणाला किंवा त्या कोंबडीला काही किंमत नव्हती. कारण एक 10-15 वर्षात जर काळ घेतला ना तर प्रत्येकाच्या घरी त्या कोंबड्या असायच्या, लोक ते पाळायचे. पण आता काय झालं मित्रांनो, ते करायला कोणाचं असं हे नाही, काय म्हणते आपण त्याला की बुवा <coughs> कोणी असं धजायला तयार नाही. तर त्याच्यासाठी मित्रांनो आता एक नवीन आपल्याकडे जे आलंय की नवीन एक प्रजाती आलेली आहे, ती याच्या आधी आपल्याकडे आली महाराष्ट्रामध्ये, पण त्यावेळेस काय झाला त्या बाबतीत खूप मोठा भ्रष्टाचार झाला, काय झालंय नाही झालंय आता ते सगळ्याला माहिती आहे. पण ती जे आहे ती कोंबडी जी आहे तर ती कोंबडीची जी किंमत आहे बघा, तिचं 1 किलो मांस 1200 ते 1800 रुपयाला विकतो मित्रांनो. आणि ही कोंबडी आहे का हे बरेचसे राज्यामध्ये म्हणजे आपण जर बघितलं ना तर ही जी कोंबडी तर ही शेजारी आपले राज्य आहे बुवा, छत्तीसगड आहे, तामिळनाडू आहे, आंध्र प्रदेश आहे, ह्या राज्यामध्ये ही दलचे शेतकरी याचं खूप मोठं उत्पन्न घेतात. आणि ही कोंबडीची जी जात आहे तर ही 4 ते 5 महिन्यामध्ये आपल्याला 4 महिने तरी हिला कंप्लीट लागतात. जसं बॉयलरचं कसं आहे की बुवा आपण 45 दिवसात म्हणजे सव्वा महिना पकडू आहे की नाही, सव्वा महिन्यामध्ये ते येतंय. आणि हिला आपल्याला 4 महिने म्हणजे डबलच म्हणा, डबल पकडू आपण, डबल 4 महिने लागतात. पण हिचं जे चिकन आहे हे 1200 ते 1500 रुपये किलोना विकल्या जातात. आणि हिचं एक अंडीची किंमत आहे मित्रांनो 50 रुपये, म्हणजे एक अंडा हिचं 50 रुपयाला विकल्या जातं. तर तुम्ही म्हणता ना बुवा असं काय याच्यामध्ये, तर जे आपल्याकडं आलं बघा त्यावेळेस ती कडकनाथ नावाची जी कोंबडी म्हणजे हिची चूच, हिचा रंग पुरा काळा असतो आणि हिचं रक्त पण काळं असतं मित्रांनो, म्हणजे खायला पण चांगली लागते ह्या बॉयलरपेक्षा. म्हणून हिची जी किंमत आहे की आज जे आपल्याला आजार आहे ते ह्या आजारावर म्हणा किंवा याच्यावर म्हणा तर ही खाण्यासाठी खूप गुणकारी कोंबडी मित्रांनो. आणि त्याच्यासाठी की आपण ती <coughs> गुणकारी असल्यामुळं की तिच्यामुळे हिची मार्केटमध्ये मागणी जादा आहे. आणि आपण शेतकऱ्यांना की बुवा एक गोष्ट हे करायचं की बुवा आपण लवकर नाही पाहण्यापेक्षा की आपण हिचं जर केलं आणि त्या राज्यामध्ये जे तिकडं तिकून आपण ते पक्षी आणू शकतो, आपल्या राज्यात बी मिळतील काही काही ठिकाणी, आपल्या राज्यामध्ये पण काही काही जिल्ह्यात त्याचं आहे, तर तिथून आपण जे ओरिजिनल पक्षी म्हणजे हे कडकनाथचे ते आपल्याला मिळू शकतात. आणि याचे गुण जर बघितले ना मित्रांनो आपण याच्यात काय काय गुण त्यांनी दिलेले की याच्यामध्ये जे गुण आहे तर हे मांस किंवा अंडी खाल्ल्याना की रक्तदाब कमी होतो, अटॅक किंवा हेड अटॅकवरही गुणकारी ते मांस आहे, म्हणजे तुम्हाला अटॅक होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट दमा, अस्थमा, टीव्ही ह्या जे मांस खाल्ल्यानंतर काही हे पण आपल्याला होऊ शकत नाही किंवा झालेला असला तर त्याचं पण त्याच्यावर थोडा परिणाम होतोय, म्हणजे ते कमी होतंय. दुसरी गोष्ट आहे काय, हृदयाचा विकार आपल्याला टाळता येतो, मधुमेह सारखे जे आजार आहे, म्हणजे ह्या कोंबडीमुळं एक हे निखळ आपण हे नाही पाहायचं की बुवा आपण पाळू राहिलो म्हणजे हिला 4 महिने लागते आणि बॉयलरला एक 1.25 महिन्यात बॉयलर येतंय, समजा 1.25 महिन्यात 1.5 महिना पकडा, त्याच्यामध्ये आपल्याला 45 ते 50 दिवसामध्ये ते बॉयलर आपल्याला ती कोंबडी ती विकायला येते. पण बॉयलरमध्ये जे काहीच गुणकारी नाही आहे, म्हणजे बॉयलरमध्ये गुणकारी नसल्यामुळं काय आहे की बुवा आपण फक्त एक चिकन म्हणून खातो आणि ते एक त्याच्यामध्ये गुण कसा आहे की बुवा तुमचे हाडामासासाठी याच्यासाठी म्हणून ते करतात. पण आपण जर बघितलं ना की करोनाच्या काळामध्ये की जे डॉक्टर लोक आपल्याला जादा करून गावरान अंडे खायला सांगायचे, म्हणजे जे गावरान आहे ते बुवा शरीराला पोषक असतं म्हणून काही लोक गावरान कोंबड्याचं बी पालन करतात, त्याची बी किंमत मार्केटमध्ये जादा आहे. पण सगळ्यात जास्त जर पाहिलं तर हे जे कडकनाथ जी कोंबडी आहे, तिची किंमत 1200 ते 1500 रुपये किलो नाही विकली जाते. आणि ते केवढ्याला जाते चिकन, तर ती कोंबडी केवढ्याला जाते 1 किलो, तर आपण बघतोय की बाबा 200 रुपये किलोनं आपल्याला ते चिकन मिळतं. मग आपल्या कोणते केवढ्याला घेत असेल ते आपण बघा. आणि ज्यावेळेस आपण ही कोंबडी 1200 ते 1800 रुपयाला हिची मार्केटमध्ये विक्री मित्रांनो, त्यासाठी आपल्या शेतीसाठी एक जोडधंदा म्हणून शेतकऱ्यासाठी हा पण उपाय चांगला आहे. आणि आपण जर केलं समजा बुवा 10, 15, 20 कोंबड्यापासून आपण सुरुवात करू शकतो. असं काही नाही की आपल्याला मग आता हे जे आहे ते याची पिल्लं बी खूप महाग असणार, तर 10-15 कोंबड्यातून बी आपण खूप काही करू शकतो. म्हणजे 100 एक म्हणा किंवा 50 एक पिल्लं म्हणा जर आपण घेतले, त्याची बी वाढ करून जिद्दीना जी कष्ट हे करून तर आपण ते बी त्याच्यातून बी <coughs> आपण उत्पन्न वाढवू शकतो. म्हणून हे आपण करून बघायला काही हरकत नाही, कारण काय इतकं हे नाही की आपण सहज त्याला करू शकतो. आणि ज्यावेळेस आपलं उत्पन्न वाढल्या जाईल किंवा आपल्याला चांगलं वाटेल तर आपण त्याला आणखीन वाढवू शकतो. म्हणून ही एक जात आहे आणि अनेक ठिकाणी याचे पोल्ट्री फार्म आहे, आपल्या महाराष्ट्रात पण आहे, पण त्या राज्यामध्ये मी जे राज्य तुम्हाला सांगितले छत्तीसगड हे जे राज्य आहे ते ह्या राज्यामध्ये ते जास्त प्रमाणात तिथलचे शेतकरी करतात, म्हणजे मोठ्या प्रमाणात तिथं शेतकरी नफा करतात. आणि हेच म्हणजे बॉयलर तिकडे जास्त नाही, तर हे कडकनाथ तिकडे जास्त हे जे पक्षी आहे तर हे जास्त पाळले जातो. तर म्हणून मित्रांनो आपण हे करण्याचा प्रयत्न करूया. जय जवान जय किसान.